मुदखेड तालुका आणि शहर काँग्रेस कमिटीतर्फे दिनांक सहा सप्टेंबर रोजी विसर्जनाच्या दिवशीच म्हणजे अनंत चतुर्दशी शहरातील सर्व गणेश मंडळांच्या अध्यक्षांचे व कार्यकारिणीच्या सदस्यांचे पुष्पहार आणि शाल टाकत सत्कार करून शुभेच्छा दिल्या. मुदखेड शहरात एकूण तीस श्री गणेश मंडळांची स्थापना करण्यात आली होती. तालुका आणि शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने इस्लामपुराजवळ गुजरी या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या बॅनरखाली श्री गणेश मंडळांचे अध्यक्ष आणि कार्यकारिणी सदस्यांचे सत्कार व स्वागत करण्यात आले. यावेळी काँग्रेस शहर अध्यक्ष कैलास गोडसे, माजी उपाध्यक्ष करीम खासाब, काँग्रेस तालुका कार्याध्यक्ष मोहम्मद गौस अब्दुल नबी, जिल्हा सहसचिव गिरीश कोतावार, शहर युवा काँग्रेस अध्यक्ष मुजीब पठाण, शहर सचिव अतिक अहमद, शहर अल्पसंख्याक अध्यक्ष इक्बाल कुरेशी, शहर सहसचिव अब्दुल लतीफ टेलर, पत्रकार शेख शमशुद्दीन, शहर युवक सचिव आकाश सोनटक्के, संजय बोकेफोडी, यशवंत रणखांबे, कुलदीप मल्लेवार, गजानन संबोड, वेदांत शेवटे, ढगे पाटील आदींची प्रमुख उपस्थिती होती. तालुका मुदखेड, जिल्हा नांदेडहून प्रतिनिधी अतिक अहमद.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.